नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. सामूहिक विवाह योजनेअंतर्गत मिळणार पंचवीस हजार रुपये आणि बरंच काही, याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. शासन निर्णय महिला व बाल विकास विभाग सात पाच दोन हजार आठ अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुलींच्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहासाठी शुभमंगल नोंदणीकृत विवाह योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी, शेतमजूर कुटुंबातील मुलींच्या विवाहासाठी आवश्यक असलेला मंगळसूत्र व इतर वस्तूंची खरेदी करण्यासाठी प्रति जोडपे दहा हजार एवढे अनुदान शासनातर्फे देण्यात येते. सदर अनुदान वधूच्या वडिलांच्या नावाने, वडील हयात नसल्यास आईच्या नावाने व आई वडील दोन्हीही हयात नसल्यास वधूच्या नावाने धनादेशाद्वारे देण्यात येते. तसेच सामूहिक विवाह राबवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रत्येक जोडप्यामागे दोन हजार रुपये एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यात येते. शासन निर्णयातील तरतुदींमध्ये आवश्यकतेनुसार बदल करून शासन निर्णय महिला व बाल विकास विभाग तीस नऊ दोन हजार अकरा अन्वये सदर सुधारित शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना संपूर्णपणे जिल्हा नियोजन विकास समिती म्हणजेच डी पी डी सी मार्फत राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे. शुभमंगल सामूहिक योजनेअंतर्गत मुलींच्या विवाहासाठी आवश्यक असलेली वस्तूंची खरेदी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या प्रति जोडपे दहा हजार या अनुदानात वाढ करून प्रति जोडपे पंचवीस हजार इतके अनुदान देण्यास, तसेच सामूहिक विवाह राबवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रत्येक जोडप्यामागे देण्यात येणाऱ्या दोन हजार या अनुदानात वाढ करून प्रति जोडपे अडीच हजार एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या अटी व शर्ती तसेच कार्यपद्धती शासन निर्णय महिला व बाल विकास विभाग सात पाच दोन हजार आठ, तीस नऊ दोन हजार अकरा व पाच दोन दोन हजार चौदा अन्वये विहित केल्यानुसारच राहतील. सदर योजनेतील लाभार्थींना शासनाच्या अन्य विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या सामूहिक विवाह योजनेअंतर्गत लाभ मंजूर करता येणार नाही. सदर योजनेअंतर्गत शासन निर्णय तीस नऊ दोन हजार अकरा अन्वये जिल्हा महिला व बाल अधिकारी कार्यालयामार्फत संबंधित बँकेच्या शाखेमध्ये रक्कम जमा करावी व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात बँकिंग इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफर फॅसिलिटी सामूहिक विवाह योजनाने किंवा इतर मार्गाने त्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात यावी अशी तरतूद आहे. आता त्यात बदल करून संबंधित जिल्हा महिला व बाल अधिकारी कार्यालयामार्फत अनुदानाची रक्कम थेट लाभार्थी हस्तांतरण पद्धतीने संबंधित लाभार्थ्याच्या खाती जमा करण्यात यावी अशी तरतूद या शासन निर्णयाद्वारे करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णयातील तरतुदी एक चार दोन हजार चोवीस पासून लागू राहतील. सदर शासन निर्णय नियोजन व वित्त विभागाने दिलेल्या सहमती तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मंडळी, सामूहिक विवाह योजनेसाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत पहा. आवश्यक कागदपत्राची यादी, वधू व वराचा फोटो, जोडप्याचे आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, वधू आणि वर यांचे जन्म प्रमाणपत्र, नवविवाहित मुलीचे बँक पासबुक, पत्त्याचा पुरावा, अर्ज करणाऱ्या कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र इत्यादी लागणार आहे. तर मंडळी, आशा करते की तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल. अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.